मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो. मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर काढतो. मी एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतो. पाडतो की नाही?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं हे वक्तव्य सध्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतंय. अजित पवार हे त्यांच्या रोखठोक वक्तव्यासाठी ओळखले जातात. कधी थेट मंचावरूनच अधिकाऱ्यांची खरडपट्टी तर कधी कार्यकर्त्यांना लगावलेले खडे बोल. अजित पवार त्यांच्या वक्तव्यासाठी नेहमीच चर्चेत असतात. या वक्तव्यांमुळे ते अनेकदा अडचणीत देखील सापडलेत. मात्र अजित पवार यांनी आपला रोखठोक स्वभाव कायम ठेवलाय. अशातच एखाद्याला खासदार करायचं म्हटल्यावर करतोच आणि पाडायचं म्हटल्यावर पाडतोच, हे अजित पवार यांचं वक्तव्य सध्या राजकीय जाणकारांचे कान टवकारणारं ठरलंय. बारामती येथे छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारात बोलताना अजित पवार यांनी हे वक्तव्य केलंय. पाहुयात अजित पवार नेमकं काय म्हणालेत.
अरे मी पण खरंच सांगतो, मी एखाद्या लीडर त्याच्यापेक्षा खरं सांगतो. आणि सगळ्या अकोलेकरांना माहिती मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्र मला ओळखतो. मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो. मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर काढतो. मी एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतो. पाडतो की नाही? हा, तर त्याच्यावर मी तुमच्या कामात लक्ष घातलंय, तुम्ही काळजी करू नका.
2024 लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने लोकसभेच्या 4 जागा लढवल्या. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या देखील लोकसभेच्या रिंगणात उतरल्या होत्या. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभेत केवळ एका ठिकाणी विजय मिळवता आलेला. खुद्द सुनेत्रा पवार यांना देखील पराभव स्वीकारावा लागलेला. राज्यात सध्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशातच अजित पवार यांनी केलेलं हे वक्तव्य सर्वांच्याच भुवया उंचावणारं ठरलंय.